नमस्कार, मी अरविंद बेंडगा आणि आज आपण जाणून घेणार आहोत पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध, महाराष्ट्रामध्ये नावाजलेला, गाजलेला आणि पालघर जिल्ह्यातील प्रत्येकाच्या घराघरात जाऊन पोचलेला असा नावाने आणि त्याच्या कलेनी प्रसिद्ध असलेला असा कलाकार म्हणजेच नितेश बुंधे. या कलाकाराविषयी त्याची थोडक्यात बायोग्राफी, त्याची जीवन कहाणी काय होती, थोडक्यात जो मी त्याच्या जीवनावर अभ्यास केला तो थोडक्यात या व्हिडिओमध्ये, या बातमीपत्रामध्ये मांडणार आहे. मित्रांनो, अगदी 2016-17 पासून ते 2025 पर्यंत नितेश बुंधे यांचा जीवन प्रवास तुम्ही त्यांच्या नितेश बुंधे या यूट्यूब चॅनलवरती विविध असे शॉर्ट फिल्म, विविध गाण्या आणि विविध अशा स्टोरी बघत असाल. त्यांनी अगदी साधारण कुटुंबातून आज 2025 मध्ये स्वतःचे नाव महाराष्ट्रभर पसरवलेलं आहे. मात्र हे का त्यांनी केलं, यामागे त्याची अथक मेहनत, जिद्द, चिकाटी. आदिवासी साधारण कुटुंबातील जन्मलेला एक मुलगा शिक्षण जास्त घेऊ शकला नाही, कारण अनेक त्याला त्याच्या जीवनात अडचणी आल्या असतील. मात्र शिक्षणात हुशार होता आणि 10वी पूर्ण केल्यानंतर पुढचं शिक्षण काही कारणास्तव तो घेऊ शकला नाही. मात्र त्याला लहानपणापासून कलेच्या क्षेत्रामध्ये आवड होती आणि त्याचे डोकं, त्याचं माइंड क्रिएटिव्हिटी करणारं होतं. आणि शिक्षण बंद झाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावरती म्हणजेच यूट्यूब या सोशल मीडियावरती अगदी 2017-18 पासून त्यांनी विविध मूवीचे शॉर्ट क्लिप्स काढून त्याच्यावरती डबिंग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्यावेळेस वडाफोनचे कार्टून यायचे आणि त्या कार्टूनचे डबिंग व्हिडिओ म्हणजे गावठी भाषेमध्ये ते डबिंग करून आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करायचे आणि एका एका दिवसांमध्ये लाखो करोडो व्ह्यूज यायचे. हळूहळू त्याची सुरुवात झाली आणि ती कला त्याच्या प्रत्यक्ष चेहऱ्याने पुढे येऊ लागली. त्यावेळेस ते फेसकॅम व्हिडिओ बनवत नव्हते, मात्र हळूहळू ते व्हिडिओ जे डबिंग व्हिडिओ होते ते व्हिडिओ स्वतःच्या फेसलेस व्हिडिओने बनवायला सुरुवात केली. आणि त्यांचं एक त्या सुरुवातीच्या वेळेस aryan group म्हणून एक ग्रुप तयार झाला आणि या ग्रुपमध्ये त्याच्या अगदी गावातील 10-12 मुलं घेऊन त्यांनी aryan group तयार केला आणि या ग्रुपच्या माध्यमातून अनेक असे शॉर्ट फिल्म असतील, छोट्या छोट्या वेब सिरीज असतील आणि विविध असे गाण्या असतील बनवायला सुरुवात केली. आणि बघता बघता या गाण्यांना, या शॉर्ट फिल्मांना, या वेब सिरीजांना लोकांचा मोठा प्रतिसाद मिळायला लागला आणि लोक त्यांच्या या कलेला बघून वेडावून गेले आणि हळूहळू त्याची ही सुरुवात झाली. आणि आज 2025, या 2025च्या लगत अगदी त्याचे 2 लाखापेक्षा जास्त त्याच्या चॅनलवरती फॉलोअर्स म्हणजे सबस्क्रायबर झालेले आहेत. इंस्टाग्राम बघितला तर 1.5 लाखापर्यंत त्याचे फॉलोअर्स झालेले आहेत. आजपर्यंत त्यांनी अशी कोणतंही काम केलं नाही ज्या कामामुळे त्याच्या नावाला धक्का लागेल किंवा आपल्या आदिवासी समाजाचं नाव खालावलं जाईल, आदिवासी समाजाचं नाव खराब होईल, असं एकही काम नितेश बुंधे यांनी केलं नाही. कारण का तो आजही मातीशी जोडलेला व्यक्ती आहे, आजही समाजाशी जोडलेला व्यक्ती आहे. आजही कुठेही भेटला तर त्याच्यातली माणसाची माणुसकी काय असते ही एक कलाकार म्हणून जर बघायचं असेल तर नितेश बुंधे यांच्याकडे बघून आपल्याला कलाकार कसा असला पाहिजे हे त्याच्याकडून शिकायला मिळतं. सुरुवातीला मी तुझा आर्या हे गाणं जेव्हा युट्यूबला नितेश बुंधेचं आलं, अक्षरशः एका ग्रामीण भागातील पालघर सारख्या छोट्याशा जिल्ह्यातून एक नवतरुण, अगदी कमी वयाचा कलाकार आपल्या यूट्यूब सारख्या सोशल मीडियावरती अल्बम सॉन्ग बनवायला लागला. हे बघून अक्षरशः पालघर जिल्ह्यातील सर्व लोक नितेश बुंधे या कलाकारासाठी वेडावून गेले आणि नितेश बुंधेची एक झलक बघण्यासाठी किंवा त्याचा एक डायलॉग ऐकण्यासाठी जिथे कार्यक्रमात जात असेल नितेश बुंधे, तिथे नितेश बुंधेला बघणारे त्यांचे फॉलोअर्स, त्यांचे चाहते हजारोच्या लाखोच्या संख्येमध्ये त्यांच्याशी सेल्फी घेण्यासाठी, नितेश बुंधेचे डायलॉग बघण्यासाठी, नितेश बुंधेचा डान्स बघण्यासाठी आणि नितेश बुंधे या कलाकाराला, हिरोला बघण्यासाठी गर्दीच गर्दी होताना आपल्याला दिसून येते.
हे का शक्य झालं? तर त्यांनी 2016-17 पासून जी सुरुवात केली, या सुरुवातीपासून त्यांनी त्याच्या कामामध्ये सातत्य ठेवलं. भले महिन्याला एक व्हिडिओ येईल, दोन व्हिडिओ येईल, पण त्यांनी त्याच्या प्रत्येक व्हिडिओसाठी, प्रत्येक गाण्यासाठी वेळ दिलेला आहे. प्रत्येक गाण्यासाठी, प्रत्येक स्टोरीसाठी स्क्रिप्ट रायटिंग केलेली आहे आणि रात्रंदिवस एक करून ती स्वतः डायरेक्ट केलेली, म्हणजे ती डायरेक्शन सुद्धा स्वतः नितेश बुंधे करतो, एडिटिंग स्वतः करतो, शूटिंग स्वतः करतो, अँगल स्वतः घेतो आणि ह्या सर्व क्रिएटिव्हिटी स्वतःमध्ये त्यांनी डेव्हलप केले आणि स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहिजे त्या पद्धतीने एडिट करू लागला, स्वतःच्या स्टोरी स्वतः बनवायला लागला. आणि आता अगदी काही महिन्यांपूर्वी भानगड भाग पहिला आणि भानगड भाग दुसरा हे दोन्ही भानगडचे पार्ट जेव्हा तुम्ही बघाल तर अक्षरशः ह्या ज्या शॉर्ट फिल्म वेब सिरीज बनवलेल्या आहेत ह्या मोठ्या पडद्यावर बघायला जशा भेटतात त्या पद्धतीच्या ह्या वेब सिरीजसाठी काम केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याची पूर्ण शूटिंग, एडिटिंग असेल, सर्व शॉट असतील, अँगल असतील, अगदी जसे पिक्चरमध्ये, मूवीमध्ये जसे सीन घेतले जातात त्या पद्धतीची शूटिंग पूर्ण भानगड 1 आणि भानगड 2 मध्ये पाहावयास मिळते. हे का एका ग्रामीण भागातील सर्वसाधारण कुटुंबातील जन्मलेला, आदिवासी कुटुंबात जन्मलेला नितेश बुंधे यांचं करिअर, यांचं नाव 2016 पासून ते 2025 पर्यंत टिकून आहे आणि टिकवून ठेवणं हे खूप मोठं काम आहे. कारण एखादा हिरो सोशल मीडियावरती एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, हिरो झाला आणि दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या महिन्यात, दुसऱ्या वर्षात त्या व्यक्तीला सर्व लोक विसरून जातात. मात्र नितेश बुंधेला कुणीच विसरू शकत नाही, कारण त्याच्या जरी लेट गाणी आल्या, शॉर्ट फिल्म लेट आल्या, वेब सिरीज लेट आल्या, तरी त्याची प्रत्येक गाणी, प्रत्येक शॉर्ट फिल्म अभ्यासपूर्ण, पूर्ण व्यवस्थित स्क्रिप्टिंग केलेली, व्यवस्थित शूट केलेली आणि क्वालिटी असलेली अशी गाणी नितेश बुंधे यांची येतात. म्हणूनच आज मार्केटमध्ये नितेश बुंधे यांचं नाव गेले 5-7 वर्ष झाली असतील तरी नितेश बुंधेचं नाव जेव्हापासून या पालघर जिल्ह्यामध्ये गाजलं तेव्हापासून आजपर्यंत गाजत आहे. कारण त्या त्या व्यक्तीमध्ये असलेले गुण, जिद्द, चिकाटी, मेहनत आणि एखादं काम करायचं असेल तर जिद्द, चिकाटी, मेहनत आणि मेहनतीसोबत आपल्या कामातील गुणवत्ता, आपल्या कामाला दिलेला वेळ आणि आपण जे काम करतो, जे व्हिडिओ बनवतो ते कशा पद्धतीचे बनवतो आणि लोकांपर्यंत कसं पोहोचवतो हेही खूप महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट नितेश बुंधे या कलाकाराकडे असल्यामुळे आज पालघर जिल्ह्यामध्ये नितेश बुंधे यांचं नाव घराघरात जाऊन पोहोचलेलं आहे. नितेश बुंधेकडून खूप सारे नवतरुण प्रेरणा घेतात, प्रोत्साहित येतात की एका गरीब आदिवासी कुटुंबात जन्मलेला नितेश बुंधे या नावाचा मुलगा सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःचं नाव त्यांनी पालघर जिल्ह्याच्या दऱ्याखोऱ्यात पोहोचवलं. मात्र पालघरमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर त्या छोट्याशा मुलाने महाराष्ट्रामध्ये आपलं नाव गाजवलं. ही एक अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. आज एखाद्या ठिकाणी एखादा व्यक्ती जेव्हा व्हिडिओ बघत असेल तर त्यावेळेस तो असा सांगत नसेल की नितेश बुंधे हा पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वांगर्जे गावचा, तर तो सांगत असेल नितेश बुंधे म्हणजे पालघर जिल्ह्याचा. आणि खरंच नितेश बुंधे मित्रा, तू स्वतःच्या नावाबरोबर आपल्या गावाचं, तालुक्याचं आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यापर्यंत नेऊन पोहोचवलं. तुझ्या कामाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि नितेश बुंधे यांना या काही वर्षांमध्ये अनेक असे अवॉर्ड्स, विविध कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून खूप साऱ्या ठिकाणी हजारो असे त्याला अवॉर्ड्स मिळाले, विविध ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि यापुढेही तुझं काम पुढे असंच चालू ठेव आणि तू नेहमी लोकांना जे चांगलेसे व्हिडिओ बनवून देत आहेस, हसवत आहेस, आनंदात ठेवत आहेस आणि तुझ्या डान्सने आम्हा सर्वांना वेड करतोस, हा सर्व कामं तुझी पुढेही अशीच चालू राहू दे आणि तुझ्या पुढच्या कामासाठी तुला तुझ्या टीमसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध यूट्यूब कलाकार, नावाजलेला, गाजलेला आणि अगदी महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात पोचलेला असा कलाकार म्हणजेच नितेश बुंधे यांच्या जीवन कहाणीच्या माध्यमातून आपण सर्वांना प्रेरणा, प्रोत्साहन देण्याचं काम केलं. कारण अगदी लहान वयापासून या कलाकाराने लहानपणापासून त्यांनी त्याच्या कामाला सुरुवात केली आणि आजपर्यंत तो त्या कामावर टिकून आहे आणि प्रसिद्ध आहे. त्यांनी त्याच्या कामामध्ये सातत्य ठेवलं, हळूहळू कामामध्ये क्वालिटी वाढवली आणि त्याच्या कामामध्ये त्यांनी गुणवत्तापूर्ण असं काम केलं. महिन्याला एक प्रोजेक्ट येईल, मात्र तो प्रोजेक्ट चांगला असेल तरच तो प्रोजेक्ट प्रोड्यूस करतो किंवा पब्लिशिंग करतो. हे त्याचं काम खूप मोठं होतं आणि प्रसिद्धी कुणीही मिळवू शकतो, मात्र प्रसिद्धी मिळाल्यानंतर ते टिकवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि नितेश बुंधे यांनी गेले 5-7 वर्षापासून त्याची जी प्रसिद्धी आहे ती आजही जशाची तशी टिकवलेली आपल्याला दिसून येते. आणि या नितेश बुंधेच्या जीवन कहाणीवरून, बायोग्राफीवरून आपण नवतरुणांना, तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणा, प्रोत्साहन देण्यासाठीच ही त्यांची जीवन कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून, बातमीपत्राच्या माध्यमातून सर्वांसमोर मांडली, जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनात काम करत असताना आपल्या कामात सातत्य ठेवा, जिद्द, चिकाटी, मेहनत, रात्रंदिवस त्या कामासाठी वेळ होऊन जा आणि ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी करण्यासाठी जे काही स्किल आपल्यामध्ये असलं पाहिजे ती स्किल स्वतःमध्ये डेव्हलप करा, त्या गोष्टी हळूहळू शिका आणि एक दिवस जसा नितेश बुंधे आज सक्सेसफुल प्रसिद्ध यूट्यूब कलाकार झालेला आहे, तसा तुम्हीही तुमच्या शिक्षणात, कामात, नोकरीत, धंद्यात एक दिवस सक्सेसफुल व्हाल अशी आपल्या निसर्गदेवाला प्रार्थना करून हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना अरविंद बेंडगाचा नमस्कार. आणि यापुढे तुम्हाला कोणाची बायोग्राफी, जीवन कहाणी ऐकायला आवडेल तेही कमेंट्स करून नक्की सांगा.